राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या दिवशीच्या कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाले बघा 6859 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 796 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काही ख्यातनाम बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाले बघा 20,160 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय मुंबईमध्ये 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 7150 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला पुणे बाजार समितीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मंगळवेढा. आवक झाली बघा 154 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे नाशिक. आवक झाली बघा 7204 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे नागपूर. आवक झाली बघा 1680 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे या ठिकाणी पांढरा कांदा. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कामाठी. आवक झाली बघा 6 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 464 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 17,958 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. कांद्याला दर या ठिकाणी वाढलेले आहे.